सहा चेंडूत सहा षटकार म्हटलं की साहजिकच आठवण होते ती युवराज सिंग आणि रवी शास्त्रींची. पण सध्या देशांतर्गत क्रिकेटमध्ये एका पठ्ठ्याने इतिहास रचला आहे. मेघालयचा युवा फलंदाज आकाश चौधरी याने रणजी ट्रॉफीच्या चालू हंगामात केवळ विक्रमांची नोंद केली नाहीये, तर सलग आठ चेंडूवर आठ षटकार ठोकून संपूर्ण क्रिकेट जगताला थक्क केलंय. त्याच्या या अभूतपूर्व कामगिरीमुळे तो सध्या सोशल मीडियावर कमालीचा चर्चेचा विषय बनला आहे. या विक्रमी खेळीचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे आकाशने सुरतमध्ये अरुणाचल प्रदेश विरुद्ध झालेल्या सामन्यात अवघ्या अकरा चेंडूत वेगवान अर्धशतक झळकावले. त्याने फर्स्ट क्लास क्रिकेटमधील सर्वात जलद अर्धशतकाचा तेरा वर्षांपूर्वीचा विश्वविक्रम मोठ्या फरकाने मोडीत काढलाय. यापूर्वी इंग्लंडचा फलंदाज वेन व्हाईट याच्या नावावर बारा चेंडूमध्ये पन्नास धावा करण्याचा विक्रम होता. त्याचबरोबर रणजी ट्रॉफीच्या इतिहासातील सर्वात जलद अर्धशतकाचा जम्मू काश्मीरच्या बंदीप सिंह यांचा विक्रमही आकाशने मोडीत काढलाय. त्यांनी पंधरा चेंडूत अर्धशतक ठोकले होते. या अकरा चेंडूतील अर्धशतकी खेळीदरम्यान आकाशने प्रतिस्पर्धी गोलंदाज लिमार दाबीच्या एका षटकात सहा षटकार ठोकले. रणजी ट्रॉफीच्या इतिहासात एका षटकात सहा षटकार ठोकणारा तो भारताचा माजी कर्णधार रवी शास्त्री यांच्यानंतरचा दुसरा फलंदाज ठरला आहे. एवढ्यावरच तो थांबला नाही. पुढील षटकातील पहिल्या दोन चेंडूवरही त्यांनी आणखी दोन षटकार लगावले. यानंतर सलग आठ चेंडूवर आठ षटकार ठोकण्याचा जबरदस्त पराक्रम त्याने केला. या चौदा चेंडूतील नाबाद पन्नास धावांच्या धडाकेबाज खेळीमुळे मेघालयने मोठी धावसंख्या उभारली. आकाश चौधरीच्या या स्फोटक विक्रमी खेळीने राष्ट्रीय स्तरावर निवडकर्त्यांचे आणि I P L franchise cricket संघाचे लक्ष त्याच्याकडे लागले आहे, यात शंकाच नाही.